तळेगाव दशासर इथं महाविकास आघाडीची आशीर्वाद यात्रा तथा संकल्प विजय सभा वीरेंद्र जगताप यांच्या प्रचारार्थ आयोजन. बेदुंदकार प्रवक्ता गोविंद पोलाड यांनी केले मार्गदर्शन. महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या विधानसभा निवडणूक 2024च्या निमित्तानं जन आशीर्वाद यात्रा तथा संकल्प विजय सभेचं आयोजन तळेगाव दशासर इथं बुधवारी करण्यात आले होते. या सभेला धामणगाव मतदारसंघातील तसेच गावातील जनता मोठ्या संख्येनं उपस्थित होती. बेदुंदकार प्रवक्ता व कवी गोविंद पोलाड यांनी संकल्प विजय सभेला संबोधित केले. शेतकरी प्रश्न, रोजगार, महिला सुरक्षा, शेतकरी आत्महत्या अशा अनेक प्रश्नांवर विचार विमर्श करण्यात आला. तळेगाव हे गाव सर्वधर्म समभावाचं प्रतीक आहे. मानवतावादी दृष्टिकोन ठेवून येथील जनतेनं महाविकास आघाडी पक्षाच्या नेतृत्वाला पसंती दर्शवली. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस महाविकास आघाडी पक्ष नेहमीच तत्पर राहील, अशी ग्वाही उमेदवार माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी दिली. या सभेला गावातील तसेच मतदारसंघातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच काँग्रेस महाविकास आघाडी मित्र पक्षाचे व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.